पुढची बातमी पाहूयात. मुक्ताईनगरमध्ये इंदौर हैदराबाद महामार्गावरती आता आंदोलन करण्यात येते. जमिनीचा मोबदला न मिळाल्यानं जलसमाधी आंदोलन आता करण्यात येत आहे. पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये सध्या धक्काबुक्की सुद्धा झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील इंदौर हैदराबाद मार्गासाठी 160 शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या गेलेल्या आहेत. मात्र पुरेसा मोबदला न मिळाल्यानं आता शेतकऱ्यांनी आज आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये मोठी धक्काबुक्की सुद्धा झाल्याचं चित्र आहे. यावेळी काही शेतकऱ्यांची प्रकृती सुद्धा बिघडली असून हे आंदोलन आता चिघळण्याच्या मार्गावर आहे. आपण दृश्य पाहतोय जळगावमधील इंदौर हैदराबाद महामार्गावरती आता आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांनी. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये थोडीशी धक्काबुक्की सुद्धा झाली. जमिनीचा मोबदला न मिळाल्यानं जलसमाधी आंदोलनाचा इशारा जो आहे तो या शेतकऱ्यांनी दिला आणि त्यानंतर आता आंदोलन चिघळण्याच्या स्थितीत आहे. आपण पाहतो की कशा पद्धतीने पोलिसांना ही सगळी स्थिती सावरण्यासाठी मोठं आव्हान पेलावं लागलं होतं. अखेर या सगळ्या आंदोलकांना शांत करणं. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्या सोबत आहे. जुगल, नेमकी सध्या तिथल्या आंदोलनाची परिस्थिती काय आणि पोलिसांना आता या आंदोलनकर्त्यांना शांत करण्यात यश आलंय का?
इंदोर हैदराबाद महामार्गासाठी जे जमिनी आहेत त्या भूसंपादित करण्यात येत असून शेतकऱ्यांना हवा तसा मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांनी या ठिकाणी आज पूर्णा नदी पुलावर जलसमाधी आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. मात्र पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये मोठी धक्काबुक्की या ठिकाणी झालेली आहे आणि जवळपास 3 ते 4 शेतकऱ्यांची प्रकृती देखील या ठिकाणी खालावली असून शेतकऱ्यांचा पवित्रा आहे की तर्फे याला हवा तसा मोबदला हा देण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी या ठिकाणी आक्रमक झाले आहे. शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन करण्यासाठी पूर्णा नदी पात्राकडे या ठिकाणी धाव घेतली असता पोलिसांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना रोखलेलं आहे. मात्र शेतकऱ्यांमध्ये व पोलिसांमध्ये मोठी धक्काबुक्की ठिकाणी झाली आहे. या धक्काबुक्कीमध्ये जवळपास 3 ते 4 शेतकऱ्यांची प्रकृती ही खालावली आहे.
हो, खरंय, नक्कीच. त्यामुळे आता जुगल, तुम्ही सुद्धा ह्या आंदोलनाचं वार्तांकन करताना काळजी घ्या आणि आता सध्या ह्या मार्गावरचं आंदोलन जे आहे ते आता चिघळण्याच्या परिस्थितीमध्ये निर्माण झालेलं आहे. पोलिसांकडून सुद्धा आता या आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी युद्धपातळीवरती सुरू आहे. काही आंदोलनकर्त्यांची तब्येत सुद्धा बिघडल्याचं चित्र होतं. मात्र आता या महामार्गावरती इंदौर हैदराबाद महामार्गावरती आता सध्या आंदोलन सध्या आक्रमक पद्धतीनं झुकल्याचं पाहायला मिळतंय.